भजी तर तुम्ही अनेक प्रकारच्या खाल्ल्या असाल, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, पण आज आपण थोडीशी वेगळी अशी घोसावळ्याची भजी करणार आहे. बिना सोडा, बिना इनो, अजिबात काही न वापरता आपण एकदम खुसखुशीत अशी ही ना भजी करणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही आणि खायलाही तितकीच टेस्टी अशी ही भजी लागते. तर नक्कीच ना अशा पद्धतीने तुम्ही ही भजी करून पहा आणि आजची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. तर चला लगेच सुरुवात करूया या रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी गोसावळी घेतलेली आहे. साधारण ही पावसाळी गोसावळी इथं आहेत. तर गोसावळी स्वच्छ आपण ही धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला ना ही गोसावळी ना गोल आकारामध्ये चिरून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना त्याचं पुढचं आणि मागचं टोक आहे ना आपण त्या आधी कट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. गोसावळी आधी आपण स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे. तर गोसावळी गोल न कापता अशी थोडीशी क्रॉसमध्ये कापायची आहे, जेणेकरून ना भजीचा आकारही एक मस्त असा येतो. तर अशा तऱ्हेने आता आपण ना सगळी गोसावळी इथं काढून घ्यायची आहे. कवळी गोसावळी असेल ना तर वरची साल अजिबात काढू नका. थोडीशी जर निबार अशी गोसावळी असेल ना तर तुम्ही वरची साल थोडीशी ह्याची काढून घेऊ शकता. तर एकसारख्या आकारामध्ये सगळी गोसावळी आता आपण इथं कट करून घेतलेली आहे. आणि गोसावळी आता आपण ही पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे, कारण का गोसावळा ना पातळ असतं ना, त्याच्यामुळं ना थोडंसं पाण्यामध्ये ठेवल्यामुळं ना कडक होतं, त्यामुळं आपण ना हे पाण्यामध्ये ठेवणार आहे. तुम्ही जर गोसावळी इथं लगेच करणार असाल ना ह्याची भजी तर तुम्ही पाण्यात ठेवलं नाही तरी चालेल. आता थोडा वेळ असेच पाण्यात ठेवूया आणि आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी ना आता इथं बाऊल घेतला आहे. बाऊलमध्ये ना एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, भजी आपली कुरकुरीत होती. एक चमचा ओवा असा चांगला हातावर ना कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून ना भजीलाही छान स्वाद येतो ओव्यामुळं. त्यात ना लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. इथं लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही ना हिरवी मिरची वापरली तरी चालेल किंवा प्लेन मिठाची भजी केली ना तरी चालेल, खूप छान अशी ही भजी लागते. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही घालून घेतलेलं आहे. आता सगळे जिन्नस ना एकत्र करून घ्यायचे आहे आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला इथे जास्त घट्टही ठेवायचं नाही, जास्त पातळही ठेवायचं नाही आहे. मध्यम स्वरूपाचं हे बॅटर ठेवायचं आहे. पातळ ठेवलं की ना तेलामध्ये ना सगळं बॅटर पसरलं जातं आणि घट्ट ठेवलं की भजी आपली चांगली होत नाही, जाड लेअर येतो त्याच्यावर. त्यामुळं ना बॅटर एकदम व्यवस्थितच परफेक्ट इथं आपल्याला तयार करायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने हे बॅटर आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. आता पाणी नितळून एक एक गोसावळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं ना बेसन पीठ आहे ना त्याच्यावर कोट करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने आता आपलं हे कोटिंग झालेलं आहे. साईडला कढई गरम करून तेल चांगलं गरम केलेलं आहे आपण. आता एक एक करून आपण ह्याच्यामध्ये हे गोसावळं सोडून घ्यायचं आहे. एका टाईमी जितके गोसावळे बसतील ना तेवढे आपण ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि ना मोठ्या गॅसवरच आपण ही भजी इथं तळून घेणार आहे. अजिबात तेल वगैरे ही भजी पीत नाही. खूप छान अशा गोसावळ्याच्या भजी इथं तयार होतात.
आता एका टायमी जेवढा बसतील तेवढ्या भजी सोडून घेतलेले आहे आणि आता एक साईड कडक झालेली आहे, खालची साईड आता पलटून आणि दोन्ही साईडने ना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी ना तळून घ्यायची आहे. ह्या भजी तळायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी पटकन अशी ही भजी तयार होती. जशी बटाट्याची भजी असते ना सेम त्या पद्धतीने ही भजी इथं तयार होते. नेहमी नेहमी बटाट्याची भजी, कांद्याची भजी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर थोडीशी वेगळी अशी घोसाळ्याची भजी नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. जवळून दाखवते बघा, अगदी मस्त कुरकुरीत आपली भजी इथं तयार झालेली आहे. सोडा न वापरता सुद्धा ना मस्त अशी आपल्या भजी इथं फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा तऱ्हेने ना पटकन अशी ही घोसाळ्याची भजी इथं तयार होते. तेल नितळून आपण ही भजी काढून घ्यायची आहे आणि राहिलेल्या सगळ्या भजी ना मी अशाच पद्धतीने इथं तळून घेणार आहे. तर सगळ्या भजी आपली इथं तयार झालेली आहे. सोबतच तेलामध्ये थोडीशी हिरवी मिरची फ्राय करून घ्यायची मीठ घालून, म्हणजे ना मस्त अशी ही भजी लागतेच मिरचीबरोबर. त्याबरोबर तुम्ही चहासोबतसुद्धा ही भजी खाऊ शकता, जेवताना खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी खूप छान अशी लागते. तर पाहू शकता एक भजी जे तोडून दाखवली, मस्त आतपर्यंत अशी शिजलेली आहे आपली भजी, तळली तळली गेलेली आहे. तर एकदम छान अशी ही भजी तयार होते. तर नक्कीच ही घोसाळ्याची भजी तुम्ही ट्राय करा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.